तर भावांनो, शिवजयंती लवकरच येत आहे, तर आपण त्याच्यासाठी दोन P S D plus P L P, ते पण editable खतरनाक लेवलचे आपण पी एस डी आणि PLP देत आहोत. त्याचबरोबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे थोडक्यामध्ये पी सीमध्ये कसे बनवायचे. त्याचबरोबर तुम्हाला हा PLP पण भेटणार आहे, ते पण editable, आणि त्याच्यासोबत मी काय केलेले मटेरियल पण तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच भन्नाट आणि खतरनाक होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या व्हिडिओला जर भरमसाठ जर प्रेम दिलं तर शिवजयंतीचा पार्ट टू आपण नक्कीच घेऊन येऊ. त्याच्यातही यापेक्षा काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करू आपण, पण तुम्हाला या व्हिडिओला भरमसाठ प्रेम द्यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. तर भावांनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, आपला पी सीचा क्लास म्हणजे लॉन्च केलेला आहे आपण. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आजच आपलं ॲडमिशन बुक करा. येणाऱ्या आपण पंधरा फेब्रुवारीला आपली बॅच सुरू होत आहे, त्यामध्ये तुम्हाला भरमसाठ गोष्टी भेटणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, आपण सविस्तर बोलूया. तुमच्या काही अडचणी असतील ते आपण सगळं सॉल्व्ह करूया. ओके, त्याचा जरासाही न वेळ घालता आपण आपलं सर्वात अगोदर photoshop ओपन करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आता आपण आपल्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, म्हणजे आपल्या Photoshopमध्ये आपण एंटर केलेलो आहोत. तर आपल्याला असं काय दिसत असेल तेव्हा आपल्याला आपली साईज घ्यायची, ती म्हणजे आपल्या इंटा इन्स्टासाठी सॉरी, तर आपल्याला चार बाय पाच आपली इन्स्टाची साईज असते रेग्युलर, तर आपण ती आपण टाकलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही विड्थमध्ये आणि हाईटमध्ये त्याचं रेझोल्युशन पाचशे घेतलेलं आहे. आपण त्याच्यावर क्रिएट करू. क्रिएट केल्यानंतर आपल्याला एक असं म्हणजे एक व्हाईट कलरचं एक तुम्हाला पेज दिसेल, त्याच्यावरती आपल्याला सर्व वर्क करायचं असतं. तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, सर्वात अगोदर इथं प्लसवरती क्लिक करून एक एक्स्ट्रा लेअर ॲड करून घ्यायची आणि त्यानंतर आपलं जे बॅकग्राऊंड मी दिलेलं आहे तुम्हाला मी दाखवतो, पाहू शकता. शिवजयंतीमध्ये आल्यानंतर तुम्हाला असे तीन फोल्डर दिसतील सर्वात अगोदर. तुम्हाला त्याच्यामध्ये पी एच डीत गेलं तर तुम्हाला दोन्ही पी एच डी editable भेटणार आहेत. त्याच्यात कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करून ठेवलेल्या आहेत गोष्टी, ते तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करू करू बघायचे आहेत नंतर पी एच डीमध्ये. ओके, हे पी एच डीवाल्यांसाठी झालं. दुसरी गोष्ट म्हणजे हे PLP वाल्यांसाठी तुम्हाला मटेरियल पण दिलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला जो एक्स्ट्रॅक्ट करशाल तर इथं तुम्हाला PLP पण भेटून जाईल. ओके, तुम्हाला सर्व गोष्टी दिल्या. तर आपण आता तुम्हाला मी त्या ट्युटोरियलमध्ये थोडक्यामध्ये वरवरनं तुम्हाला समजून सांगतो. ओके, डिटेल काही शिकायचं असेल तर तुमच्यासाठी मी जी बॅच लॉन्च केली आहे पी सीची बेसिक टू ॲडव्हान्स, ती आपली सोळाशे रुपयाची बॅच पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तुम्हाला सांगितलं तसं त्याप्रमाणे सीट हा लिमिटेड आहे, नक्कीच तुमचं ॲडमिशन बुक करून घ्या. ओके, तर चला आपण काय करूया, हे आपलं सुरुवातीला बॅकग्राऊंड म्हणजे कसं बनवलं काय बनवलं हे तुम्हाला पी एच डीमध्ये editable तो दिसून जाईल. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर फाईलमध्ये जाऊन प्लेस एमडेट, प्लेस एमडेटमध्ये आल्यानंतर आपली फोटो घ्यायची. फोटो आपली महाराजांची फेसचा फोटो घ्यायचा आहे, एक नंबर कडक फोटो आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गेल्यानंतर आपला प्रॉपर असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे स्टेप बाय स्टेपमध्ये, पाहू शकता असा.
आपल्या बॅनरनुसार. ओके, पाहू शकता. तर प्लेसमध्ये येऊन आपला जो शेप होता तो शेप आपण ऍड करून घेऊ. राईट, ओके. त्यानंतर आणि म्हणजे आपला मेन फोटो आपली महाराजांची शाडो मारलेला आहे. शाडो मारल्यामुळं तुम्हाला मी लाईट पण मारून दाखवणार आहे व्यवस्थित, तर तुम्ही पाहू शकता. थोडंसं व्हिडिओ लक्षपूर्वक बघू शकता, तुम्हाला थोडंफार समजून जाईल. तर तुम्ही आपली कॅलिग्राफीवर जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपण मोबाईलमध्ये कॅलिग्राफी कशी बनवायची तेही शिकवलेलं आहे. पी सीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही मला या व्हिडिओला भरमसाठ प्रेम द्या. आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच पार्ट टू घेऊन येऊ. जर या व्हिडिओला जर प्रेम प्रतिसाद जर चांगला मिळाला तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमची अडचण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. ओके, तर आपण जी कॅलिग्राफी बनवली होती महाराजांना आपणास मुद्रा म्हणून ते आपण मुजरा म्हणून ते आपण ॲड करून घेऊया. पाहू शकता यांना जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुद्रा हे आपण स्वतः बनवलेली आहे. कशी बनवली काय नाही ते सर्व तुम्हाला मी आपल्या ह्याच्यामध्ये तो पी एच डीमध्ये दिसून जाईल. ओके, पाहू शकता. त्याचबरोबर आपण प्लेस एमडेटमध्ये केल्यानंतर आपलं राहिलेलं म्हणजे फ्लॅग, फ्लॅग प्रॉपर असा ॲडजस्ट करून घेऊया आपल्या नुसार. ओके, तर आपली जी खालची बॉर्डर होती जी आपण नावासाठी टाकलेली होती ती पाहू शकता तुम्ही, हीही तुम्हाला दिलेली आहे. सर्व तुम्हाला editable आहे, सर्व पी एन जी मटेरियलमध्ये आहे, तुम्ही कुठेही यूज करू शकता याचा. आणि बरेच मित्र काय करतायत, जशा तशी कॉपी आपली घेऊन यूट्यूबवरतीच व्हिडिओ टाकतायत. तसा व्हिडिओ टाकू नका भावांनो, तसं दुसऱ्याची मेहनत दुसरं हे करू नका. ओके, तर त्याच्यासाठी थोडंसं कॉम्प्रोमाइज म्हणजे समजू शकता तुम्ही काय म्हणायचे मला. ओके, तर आपण आपला फोटो टाकून घेऊया. पाहू शकता असं प्रॉपर ॲडजस्टमेंट करून असा आपलं जे शुभेच्छुकचे नाव आहे आणि जे आपल्या क्लायंटचं नाव आहे वगैरे ते तुम्ही टाकू शकता इथं प्रॉपररित्या. नाव तुम्हाला मी टाकून दाखवणार आहे. तुम्हाला काय करायचं, टेक्स्टवर येऊन क्लिक करून घेऊन आपला फॉन्ट चॉईस केलेला आहे आपण इन्फिनिटी. याच्यावर झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, बॅक आल्यानंतर आपलं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ओपन करून घ्यायचं आहे. थोडासा लोड घेते. ओपन केल्यानंतर तुमचं इथं नाव टाकून घ्यायचं काय आहे ते मराठीमध्ये टाकायचे सर्व नाव. मी माझं नाव टाकून घेतो, पाहू शकता असं आपण नाव टाकून घेतले. आणि तुम्हाला इथं ऑप्शन दिसत असेल कन्वर्ट टू इन्फिनिटी, क्लिक केल्या केल्या तुम्हाला खाली एक असं काहीतरी दिसत असेल, त्याला कॉपी करून घ्यायचं. कॉपी केलं नंतर आपण जे यायचं डबल क्लिक करून घेऊन आपलं कंट्रोल व्ही करून टाकायचं. ओके, थोडाफार असा काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण याच्यामध्ये येऊन आपलं ग्लाइप्स ग्लाइप्स ओपन करायचं. ग्लाइप्स ओपन केल्यानंतर आपल्याला काय प्रॉब्लेम होतोय ती म्हणजे कचा अर्ध क भेटत नाही आपल्याकडे, तर आपण इथं पूर्ण क दिसत असेल तर याला कट करून टाकून डबल टॅप करायचं, आपला फॉन्ट येऊन जातो इथं, तो पाहू शकता इथं दिसतंय. ओके, याला असं क्लिक करून घ्यायचं, आपलं इथं क आहे आणि ई ने आपली हे करून घ्यायची. ओके, अगोदर आपण बदलून घेऊन ओके संगम सोनटके पाहू शकता आपलं नाव झालेलं आहे, परत गेलेलं आहे त्याच्यावरचा काना मात्रा ॲड करून. ओके, तर पाहू शकता आपली ही झालेली डिझाईन. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे आता, आपल्याला याच्यात म्हणजे याच्यामध्ये लाईट वगैरे, लाईट कशी द्यायची, आपल्या लाईटमध्ये येऊन तुम्हाला जे मी लाईट दिलेली आहे त्याच्यामध्ये यायचं आहे, तुम्हाला दिलेले आहेत लाईट, त्याच्यातला हा लाईट चॉईस करून घेऊन तुम्हाला प्रॉपर असा स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन केल्यानंतर आपल्याला जिथे जिथे लाईट मारायचा आहे तिथे ठेवायचं आणि ऑपॅसिटी थोडीफार कमी करून कंट्रोल जे करायचं, कॉपी घ्यायची याची आणि आपण इथे एक मारला होता प्रॉपर. ओके, कंट्रोल जे करायचं आणि याची कॉपी इथे एक घेऊ शकता. ओके, तुम्ही पाहू शकता आपण. ओके, आधी आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे पहिली, तर आपण दुसरी डिझाईन घेऊया. तर चला, तसंच सेम ॲज it is इथं फाईलवर जाऊन न्यू फाईल करायचं, हे सेम ठेवायचं, क्रिएट करून घ्यायचं. क्रिएट केल्यानंतर सेम तुम्हाला आपले फोल्डर ओपन करून घ्यायचं जे मी दिलेलं आहे ते. पाहू शकता तुम्ही शिवजयंतीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आल्यानंतर आपल्याला जे पूर्ण इथं दिलेलं होतं त्यामध्ये आपण शिवजयंती पाहू शकता तुम्ही. P L P number दोनमध्ये आल्यानंतर तुम्हाला एवढं काही मटेरियल दिसत नसेल, सगळं तुम्हाला editable मटेरियल आहे, सगळं पी एम जी फॉर्मॅटमध्ये. हे बॅकग्राऊंड आपण इथं टाकून घेऊया. तर बॅकग्राऊंड तुम्ही बघत असाल एकदम असं क्लिअर, म्हणजे असं एक क्वालिटी बाज बॅकग्राऊंड दिसत. तुम्हाला ज्या ह्या गोष्टी शिकायच्या असतील डिटेल बाय डिटेल तर तुम्हाला आपला क्लास जॉईन करावा लागेल. तुम्हाला बॅचमध्ये हे सर्व गोष्टी डिटेल शिकवल्या जातील. ओके भावांनो, तर चला आपण कंटिन्यू करूया. आपलं दुसरं banner म्हणजे आपल्याला काय करून घ्यायचं आहे आता, आपल्या दुसऱ्या बॅनरसाठी आपल्याला म्हणजे असं एक प्रॉपररित्या आपण त्या अगोदर आपलं जे banner होतं ते आपण बघून घेऊया. त्यामध्ये आपण राजमाता राजमाताचा फोटो ॲड करून घेऊया सुरुवातीला, बरोबर जितका झाले. ओके, आणि लगेच आपली महाराजांची मूर्ती पण ॲड करून घेऊया. पाहू शकता बरोबर ॲडजस्ट केल्यानंतर याच्यात लगेच आपली जी हां तर मला हे म्हणत होतो मी, जी आपण जी कॅलिग्राफी बनवलेली आहे ही तुम्हाला दिसत असेल, ही ही आपण याच्यावरती एक प्रॉपर मोबाईलमध्ये कशी कॅलिग्राफी बनवली, ही तर मी पीसीत बनवलेली आहे, पण मोबाईलमध्ये कशी बनवायची सेम ॲज it is मी हे पण शिकवलं असेल. तर तुम्ही जे शिकवलेलं आहे ज्यांना कोणाला बघायचं असेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता, तुम्हाला नक्कीच समजेल. ओके, तर आपण आपला टेक्स्ट वगैरे ॲड करून घेऊ शकतो. त्यानंतर आपला डायलॉग आहे, डायलॉग ॲड करून घेऊ अगोदर, डायलॉग प्रॉपर तर त्यानंतर आपल्याला त्या खालच्या आपण शेप ॲड करून घेऊया आणि त्याचं प्रॉपर असं ॲडजस्टमेंट करून घेऊया. त्याला आपण खाली घेऊन त्याचं ब्लेंड मोड चेंज करून घेऊया. सॉफ्ट लाईट ठेवूया, चांगलं वाटेल. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं, प्लेस डेटमध्ये येऊन आपली त्या आपली बॉर्डर जी होती व्हाईट ती आपण ॲड करून घेऊया, जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. ओके, आपला फोटो ॲड करून घेऊया प्लेस डेटमध्ये येऊन, पाहू शकता प्रॉपर आपला फोटो आपण ॲड करून घेतलेला आहे. आणि लगेच सेम ॲज it is आपली शुभेच्छुक शुभेच्छुकमध्ये यायचं आहे, शुभेच्छुक ॲड करून घेऊन आपण जे इथे नाव घेतलं होतं तेच आपल्याला सिलेक्ट करून ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊया आपण. जरासा न वेळ घालता आपण पाहू शकता आपण इथे लगेच ग्रेडियंट लावून टाकूया, त्याचं प्रॉपर ॲडजस्ट करून घेऊन त्याला थोडंसं इकडे घेऊन आपण याला वेगळं दुसरं काहीतरी ग्रेडियंट लावूया. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे बरेच ग्रेडियंट आहेत वेगवेगळे, त्यातलं मला हे ठीक वाटलं, हेच लावलं होतं मी गेल्या वेळेस. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे मारायचं आहे ते महाराजांच्या मूर्तीच्या वरती आपल्याला जे शाडो मारायचा आहे, हे आपण शाडो म्हणजे फॉग दिलेला. ओके, त्याने आपल्याला डिझाईन खालनं डार्क होणार. तर चला आता दुसरी गोष्ट म्हणजे आपलं काय राहिलेलं आहे, याच्यामध्ये तलवारीचा भाग राहिलेला आहे. म्हणजे आपल्याला इथं जे तलवार आपण ठेवली होती ती एक युनिक प्रकार. ओके, पाहू शकतो तुम्ही असे प्रॉपर ते ॲडजस्ट केलेले. आता याच्यामध्ये आपलं एकच गोष्ट राहिली म्हणजे ती फ्लावर. फ्लावर हे टाकून घेऊया आपण. तुमची काय अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी कमेंट वाचेल तुमची, तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. ओके, आणि विषय राहिला आता आपल्या पी एल पीचा. पी एल पीमध्ये तुम्हाला भावांनो सगळं editable तर नाही आहे, पण पी एन जी आणि मटेरियल सर्व दिलेलं आहे. तुम्हाला क्लायंटचं नाव सगळं बदलता येईल, सगळ्या गोष्टी सगळ्या हलवता येतील, कारण की सगळं तुम्हाला मी पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. ओके, काय तुमची अडचण असेल तर आपल्या नंबर मी तुम्हाला देतो, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. बॅचबद्दल बोलायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा भावांनो, विनाकारण मला मेसेज करून त्रास नका देऊ. ओके, याच्यातही लाईट तसेच मी जसे मारले होते तसेच मारायचे आहेत. आपण आणि काही डिटेल्स शिकायचं असेल तर आपण पार्ट टूमध्ये शिवजयंती पार्ट वन हा आहे, आपण पार्ट टू घेऊन येणार आहोत. जर तुम्ही या व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद दिला तर नक्कीच आणू आपण. ओके, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.